केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
आगामी काळात लोकसभा निवडणूक होणार आहे. या दृष्टीने सर्वच राजकीय पक्ष पावले टाकत असून मोर्चेबांधणी सुरू आहे. सत्ताधारी भाजपाने अब की बार 400 पारचा नारा दिला आहे. लोकसभेत बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले की, एनडीए 400 पार आणि भाजप 370हून अधिक जागा जिंकेल असा मला विश्वास आहे. दिल्लीत भाजपाची 2 दिवसीय राष्ट्रीय परिषद होत आहे. या बैठकीला देशभरातील भाजपचे नेते हजेरी लावत आहेत. क्रिकेटपटू रवींद्र जडेजाची पत्नी आणि भाजपचे आमदार रिवाबा जडेजाने देखील या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शविली. रिवाबाने गुजरातमधील लोकसभेच्या सर्व 26 जागा जिंकण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. गुजरातमधील जामनगर येथील भाजपच्या आमदार रिवाबा म्हणाल्यात की, राष्ट्रीय परिषदेच्या बैठकीला उपस्थित राहण्याची माझ्यासाठी ही पहिलीच वेळ आहे. तरुण लोकप्रतिनिधींसाठी हे एक महत्त्वाचे आणि माहितीपूर्ण अधिवेशन असेल यात शंका नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातकडे नेहमीच आदर्श म्हणून पाहिले आहे. यावेळी भाजपाचा मोठा विजय होईल. अब की बार 400 पार. गुजरातमध्ये लोकसभेच्या 26 जागांवर 5 लाखांहून अधिक मतांची आघाडी घेऊन भारतीय जनता पार्टीचा विजय होईल. दरम्यान 6 डिसेंबर 1988मध्ये रवींद्र जडेजाचा जन्म गुजरातच्या जामनगर येथील नवागाम गड सिटी येथील गुजराती राजपूत कुटुंबात झाला. रवींद्रने भारतीय सैन्यात जावे अशी त्यांची वडिलांची इच्छा होती, परंतु त्याने क्रिकेटपटू होण्याचा निर्णय घेतला. 2005मध्ये रवींद्रची आई लता यांचा अपघातात मृत्यू झाला आणि त्यावेळी रवींद्रने क्रिकेट सोडण्याचा निर्णय जवळपास घेतला होता. 2016मध्ये रवींद्र आणि रिवाबा यांचे लग्न झाले. त्यांना एक मुलगी असून तिचे नाव निध्याना असे आहे. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.